मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे पुण्यात वैष्णवी हगवणे यांच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्ष आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं स्वर्गीय वैष्णवी या विवाहितेची हत्या करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा मुळशी तालुकाध्यक्ष राजेंद्र हगवणे याला अटक करून पोलिसांनी वैष्णवी यांच्या सर्व आरोपींना कठोर कारवाई करावी या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात आले शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या अध्यक्षतेखाली हे आंदोलन करण्यात आले पुण्यातील बालगंधर्व चौकात आंदोलन करत या घटनेचा निषेध करण्यात आला आणि देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली वैष्णवी आंदोलनाच्या कुणाला बरोबर सात दिवस पूर्ण झाले ही आत्महत्या नव्हती तर ही हत्याच होती हे ससूनच्या एकूण पुस्तकात शवविच्छेदनार्थ पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये सिद्ध झालेलं आहे असं असताना सुद्धा या ठिकाणी मागच्या सात दिवसामध्ये राजा हगवलेल्या मोठ्या मुलाला अटक झालेली नाही हे जिल्ह्यात लपून बसलेले कोळवण खोऱ्यात लपलेल्या असताना सुद्धा पुणे पोलिसांनी त्याला पळून जाण्याकरता किंवा तिथून पसर होण्याकरता मदत केली असा आमचा थेट आरोप आहे त्याच्यामुळे आज पुणे राष्ट्रवादी काँग्रेस शरद शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या आम्ही आंदोलन घेत आहोत ज्याच्यामध्ये राजा हगवणेला अटक करा नाही तर देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा घ्या अशा प्रकारचं आवाहन आम्ही या ठिकाणी राज्याचे राज्यपाल तथा देशाचे गृहमंत्री अमित शहा आणि पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्याकडे करतोय त्याचबरोबर या सगळ्या प्रकरणामध्ये जो निलेश चव्हाण म्हणून जो गुन्हेगार आहे ज्याला वैष्णवीचा मर्डर कधी होणार आहे हे माहिती होतं त्याच्यामुळे त्याच्या घरामध्ये साधारण पाऊन तासाचा अंतर असून मर्डर झाल्यानंतर ती बॉडी हॉस्पिटलमध्ये पोहोचल्याबरोबर त्यांनी ते बाळ पळवलं आणि काल आपल्या सगळ्या माध्यमांच्या प्रेशरमुळे त्यांनी ते बाळ आज सकाळी आणून सोडलंय त्याच्यामुळे हा प्री प्लॅन मर्डर होता जो निलेश चव्हाण राजा हगावणे शशांक हगावले आणि एकूणच शशांकच्या बहिणीने आणि मोठ्या भावाने मिळून केलेला आहे त्याच्या आईने मिळून केलेला आहे पण या, या प्रकरणामध्ये निलेश चव्हाण सहित सगळ्यांचे सीडीआर तपासले द्यावं ही आमची मागणी आहे त्याचबरोबर या, या प्रकरणामध्ये निलेश चव्हाण राजा हगावणे या सगळ्यांना मोका लावण्यात यावा ही मागणी आहे आणि त्याचबरोबर हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर घेऊन मान्य देवेंद्र फडणवीस मान्य अजितदादा आणि मान्य एकनाथजी शिंदे यांनी या सरकारची नियत साफ आहे या प्रकारचे या ठिकाणी महाराष्ट्राला हे नका एकदा विश्वास दाखवावा अन्यथा त्यांच्या पक्षातले नेते या ठिकाणी अशा प्रकारचे कृत्य करणार आणि त्यांना सोडलं जाणार अशाच प्रकारचा एक ठिकाणी समज लोकांचा होणार आहे त्याच्यामुळं राजा यांना सगळ्यांना मोका लावा आणि देवेंद्र फडणवीस या राजेची माफी मागावी ही आमची प्रमुख मागणी असं आहे की राजा आगावनेचा वाजत गाजत प्रवेश झालेला होता ज्याच्या संदर्भातल्या बातम्या मी माध्यमांना थोड्याच वेळात या ठिकाणी टाकू शकतो त्याच्यामध्ये अजितदादांच्या उपस्थितीमध्येच किंवा त्यांच्या बाकीच्या नेत्यांच्या उपस्थितीमध्येच तो कार्यरत होता बारामती लोकसभेची निवडणुकीची मुळशीची सगळी ऐकूनच का कामाची जबाबदारी आणि परवा झालेल्या मुळशीच्या विधानसभेची जबाबदारी की राजा हगावनेवरती राजा हगावनेचा मुलगा हा त्या त्यांच्या मतदारसंघाचा युवकचा अध्यक्ष आहे या सगळ्या गोष्टी असून जर सुनीलजी तटकरे साहेबांसारखे ज्येष्ठ नेते या ठिकाणी कातडी बचाव जर करत असेल तर ते या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे मला असं वाटतं की मी स्वतः तटकरे साहेबांना या ठिकाणी राजा हगावने बरोबरचे फोटो त्याच्या मुलावरच्या ऑफिसचे उद्घाटनाचे फोटो आणि व्हिडिओज आज संध्याकाळी लगेच पाठवणार आहे त्यामुळे दूध का दूध का दूध का दूध आणि पाणी का पाणी हे महाराष्ट्राने बघावं आहे त्याच्यामध्ये अजितदा काय रोल असू शकत नाही कारण की लग्नामध्ये राजकीय नेत्यांच्या हस्ते अशा प्रकारचे मुळात माझ्या सहित सगळ्या राजकीय नेत्यांनी इथून पुढे कुठल्याही लग्नात गेल्यानंतर जावयांना अंगठ्या किंवा अशा प्रकारच्या गाड्यांच्या चा देण्याचे कार्यक्रम करू नये कारण की याच्यातून हुंड्याला किंवा हुंड्या देण्याच्या संदर्भातल्या कामाला चालना मिळते तर इथून पुढं आम्ही सगळ्यांनी या संदर्भातली आचारसंहिता पाळावी हे सुद्धा या निमित्त या प्रकरणाच्या निमित्तानं सगळ्या नेत्यांना अहवाल करू इच्छितो पण या ठिकाणी मान्य फडणवीस साहेबांची मान्य शिंदे साहेबांची मान्य अजितदाची नियत या प्रकरणाला साफ असेल तर त्यांनी राजा हगावण्यासह निलेश आणि या सगळ्यांना मोका लावा आणि हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर घ्यावं आणि या संदर्भात मान्य देवेंद्र फडणवीसांनी त्यांचं खातं निष्क्रिय आहे त्यांच्या पोलिसांनी राजा हगावलेला पोहोचण्यासाठी मदत केल्याबद्दल त्या महाराष्ट्राची माफी मागावी ही आमची मागणी आहे